गडहिंग्लजला आवडलं म्हणून तर घड्याळ निवडलं. राष्ट्रवादी सोबत राहू, घड्याळ घेऊ, घड्याळ पाहू आणि घड्याळालाच विजयी करू.
गडहिंग्लज शहर हे हिरण्यकेशीच्या कुशीत वाढलेले एक सुंदर शहर आहे. या शहराच्या विकासामध्ये येथील मंदिर असतील, येथील मठं असतील, अशा अनेक सुसंस्कृत असलेलं हे शहर, गुण्या गोविंदानं नांदणारा इथला समाज अत्यंत लोकप्रिय आहे. परंतु सध्याच्या ह्या 5-10 वर्षामध्ये झपाट्यानं वाढत चाललेली लोकसंख्या असेल, वेगानं वाढत चाललेले इमारती असतील, रस्ते असतील, ट्रॅफिक असेल, अशा अनेक समस्यासुद्धा ह्या शहराला आता भेडसावत आहेत. मात्र ह्या शहराच्या विकासासाठी निधीसुद्धा फार महत्त्वाचा असतो. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तर आमचे नेते, ह्या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी वेळोवेळी फार मोठी मदत या ठिकाणी केलेली आहे. गेल्या 4.5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना, प्रशासकीय कार्य चालत असताना देखील 125 कोटीचा निधी साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर इथून पुढं आम्हाला एक हाती सत्ता आपण द्यावी व ह्या शहराचा विकासाचा एक पर्व आपल्याला पाहायला मिळेल. मात्र विकासाच्या बाबतीत जर आपल्याला ह्या शहराची जर प्रगती आणि चेहरामोहरा जर बदलायचा असेल तर ह्या ठिकाणी आमचे हे सगळ्या प्रभागातील जे उमेदवार आहेत यांना निवडून देणं गरजेचं आहे. 11 प्रभाग आहेत, 11 प्रभागामध्ये 22 उमेदवार आहेत आणि उमेदवारसुद्धा गेली 7-8-10 वर्ष त्या त्या प्रभागामध्ये फार मोठं त्यांनी काम केलेलं आहे, जनतेची सेवा केलेली आहे, जनतेपर्यंत जाऊन पोचून तिथल्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलेलं आहे. नगराध्यक्ष म्हणून साहेबांनी माझी निवड केली. माझ्या अनेक वर्षाच्या सामाजिक कामाचा आढावा साहेबांनी घेतला. माझं थोडंसं बॅकग्राऊंड थोडंसं पाठीमागचं सांगतो. मी गेल्या 25 वर्षापासून स्वामी विवेकानंदांच्या विचारानं प्रेरित होऊन ह्या नगरीमध्ये काम करतोय. सुरुवातीला ज्या वेळेला ह्या गावामध्ये ब्लड बँक नव्हती त्यावेळेला आम्ही रक्तदात्यांची यादी तयार करून रक्तदात्यांची संख्या वाढवावी, रक्तदाते तयार व्हावेत म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तोही सर्वसाधारण 2-4 वर्षाचा कालावधी त्या सेवेमध्ये गेला आणि तिथून लायन्स क्लब ब्लड बँकेची स्थापना झाली. त्या ठिकाणी लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी व अध्यक्षांनी आमच्या या स्वामी विवेकानंद मिशनला त्या ठिकाणी एक संस्थेमध्ये एक आदराचं स्थान त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यावेळेच्या परिस्थितीनुसार रुग्णवाहिकेची गरज होती, रुग्णवाहिकासुद्धा ह्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिली. अशा अनेक वेगवेगळ्या चळवळीच्या सामाजिक कामाचा एक वारसा घेऊन मी काम करत चाललेला, एक स्वामी विवेकानंदाचा विचाराचं ध्यास धरून चाललेला एक मी तरुण आहे.
मला आज साहेबांनी जी संधी दिलेली आहे नगरीची सेवा करण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अनुचित कार्य व काम या नगरीतील लोकांना किंवा साहेबांना किंवा पक्षाला असं घातक ठरेल असं कोणतंही कृत्य माझ्या हातून होणार नाही, अशा पद्धतीचं मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. सध्याच्या या दगदगी जीवनामध्ये तरुणांना, बेरोजगारांना सुद्धा काम उपलब्ध करून देणं तितकंच महत्त्वाचं आहे. महिलांना सुद्धा सक्षम करणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशा अनेक अडचणीसाठी आम्हाला या ठिकाणी साहेबांचीच गरज भासणार आहे आणि केवळ ह्या सगळ्या समस्या, ह्या अडचणी आणि हा विकास साहेबच फक्त करू शकतात आणि साहेबांच्या माध्यमातून हे सर्व उमेदवार ह्या ठिकाणी जे उभारलेले आहेत हेच करू शकतात, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. माझे सगळे 22च्या 22 उमेदवार, त्यांचं घड्याळ चिन्ह आहे. मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे, माझंही चिन्ह घड्याळ आहे. मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो, विकासाचं पर्व नवीन सुरू करण्यासाठी, साहेबांचं कार्य बळकट करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या पॅनलला आपण बहुमतानं निवडून द्यावं, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.